गणेशोत्सव म्हणजे गल्लोगल्ली आणि गावोगावी साकारणारे भव्य दिव्य देखावे, गणेशाच्या आगमनासाठी केला जाणारा लाखो रुपयांचा खर्च आणि वाद्यांचा कर्णकर्कश आवाज हे चित्र सर्रास दिसतं. पण जर तुम्ही गगनबावडा तालुक्यातील काही गावांमध्ये फिरलात तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. गावामध्ये ना डॉल्बी, ना ढोल ताशा, ना लाखो रुपयांचा झगमगाट, संपूर्ण गाव एकत्र येऊन एकाच गणरायाची स्थापना केलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. विशेष म्हणजे एक दोन नव्हे तर गगनबावडा तालुक्यातील तब्बल तेरा गावांनी एक गाव एक गणपती हा आदर्शवत उपक्रम राबवलाय. गावोगावी होत असलेल्या अवाजवी स्पर्धा, झगमगाट, ढोल ताशांच्या गोंगाटाला फाटा देत भक्ती मार्गाची परंपरा जपत आदर्श गणेशोत्सव कसा साजरा करावा याचा जणू वस्तुपाठ या गावांनी घालून दिलाय. गणेश उत्सव हा चैतन्याचा आणि मांगल्याचा सण असला तरी बऱ्याचदा गल्लोगल्लीतील ईर्षेमधून वादाची ठिणगी पडते आणि उत्सवाच्या मंगलमय वातावरणाला गालबोट लागतं. ते टाळण्यासाठी आणि गावचं सामाजिक ऐक्य बळकट करण्यासाठी एक गाव एक गणपतीची संकल्पना राबवण्याची गरज आहे. ही बाब लक्षात घेऊन गगनबावडा तालुक्यातील तेरा गावांनी एक गाव एक गणपतीची संकल्पना राबवली आहे. अनावश्यक खर्चाला फाटा देत ग्रामस्थ साधेपणानं आणि भक्ती परंपरेचा अवलंब करत गणेशोत्सव साजरा करतायत. उत्सव काळात सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य दिलं जात असून पर्यावरणपूरक सजावट आणि मातीच्या मूर्तींचा वापर केला जातोय. गावातील महिला मंडळ, तरुण मंडळ आणि शालेय विद्यार्थी सुद्धा या उपक्रमात उत्साहानं सहभागी झालेत. पूजा अर्चा, भजन कीर्तन, समाजहिताचे विविध उपक्रम यावर भर देण्यात येत असून उत्सवाच्या माध्यमातून श्रद्धा आणि सामूहिकता जपली जाते. गगनबावडा तालुक्यातील जांभुळणेवाडी, बावेली, तळे खुर्द, मांडुकलीपैकी पडवळवाडी, अणदूर, मार्गेवाडी, साळवण, तिसंगी, टेकवाडी, बोरबेट, लखमापूर, म्हाळुंगे, मुटकेश्वर या तेरा गावांनी एक गाव एक गणपती या उपक्रमासाठी पुढाकार घेतला असून या उपक्रमामुळे समाजात बंधुभाव, खर्चात बचत आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला जातोय. एकूणच गगनबावडा तालुक्यातील तेरा गावांनी आदर्शवत गणेशोत्सव राबवून संपूर्ण राज्यासाठी दिशादर्शक काम केलंय एवढं नक्की. B News साठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.